चालू झाला.
साधं घेते.
हा, घे चल शूटिंग. सावंत साहेब, अं, अखेर आपण हरकुळ मतदारसंघातून सुद्धा अपक्ष उमेदवार दाखल केले आहे, काय सांगाल?
नाही, अपक्ष फॉर्म म्हणता येणार नाही. पक्षासाठी डमी फॉर्म लागतात ना, ते दोन डमी फॉर्म भरलेत आम्ही. पक्षाचा कुठेतरी फॉर्म खराब होऊ नये म्हणून डमी फॉर्म भरले. अपक्ष असं म्हणता येणार
नाही, तर उमेदवारी अर्जावरती डमी असा उल्लेख नाही आहे.
डमी नाही, अपक्षच म्हणतात. आम्ही म्हटलं अपक्ष, डमी असं काय चुकून राहिलं असेल ते.
थोडक्यात ही अपक्ष उमेदवारच म्हणायची.
नाही नाही, डमी डमी आहे ती, पण ते डमी हा शब्द राहू शकेल एखादा. मला काय तेवढी कल्पना नाही, कारण का मी कधी आयुष्यात असा अ, अपक्ष फॉर्म भरला नव्हता ना, म्हणजे डमी फॉर्म भरला होता.
ही पहिलीच वेळ आहे.
पहिली डमी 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 फॉर्म भरण्याची पहिलीच नाही डमी नाही, असं काय नाही.
अशी अशी वेळ का आली? ही अशी वेळ का आली मग तुमच्यावरती?
पक्षाने एक उमेदवारी दिली आहे ना, एका प- एक ए बी फॉर्म दिला आहे ना.
आपण क- नाटळ आणि हरकुळ दोन्ही मतदारसंघातून उमेदवारी मागितलेली. अधिकृत आपल्याला कोणत्या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आणि आपण कुठल्या मतदारसंघातून फॉर्म भरला?
नाटळ मतदारसंघातनं अधिकृत उमेदवारी मिळाली, ते अधिकृत उमेदवार म्हणून नाटळमधनं फॉर्म भरला.
आपल्या मिसेसने सुद्धा कुठल्या मतदारसंघातून डमी म्हणतायत त्यानुसार डमी,
हो, हरकुळमध्ये भरलाय, अं, त्याच्यानंतर अं, नाटळमध्ये भरलाय.
पण त्यावरती सुद्धा डमी असा उल्लेख नाही आहे.
नाही, ते अपक्ष दिलेला आले ना, आम्हाला ते समजलं नाही. थोडेसे अं, कधी कधी वेळ आली नव्हती बा अं, असे भरण्याची, त्यामुळे चुकून शब्द राहू पण शकेल. पण माझा फॉर्म तुम्ही बघितला कसा, म्हणजे तुम्ही स्वतःच्या मनाने कसं ठरवता ते माहीत नाही. म्हणजे माझा फॉर्म तुम्ही काय बघितला आहे अपक्ष की डमी ते मला माहिती नाही.
अ, नंतर तो फॉर्म अ, पक्षाच्या वरिष्ठांनी मनधरणी करल्यावर मागे घेतला जाऊ शकतो का?
नाही, मग पक्षाचे मनधरणीचा काय विषय याच्यात? हा डमी फॉर्म आहे, तो मागेच घ्यावा लागतो ना.
ज्याला एबी फॉर्म दिला तो वैध ठरणार आणि तुम्ही मागे घेणार.
अं, म्हणजे जे काय प- प- मागेच घ्यावा लागतो ना. डमी फॉर्म डमी फॉर्म असतो.
हरकुळमध्ये मनोज रावराणे यांनी देखील उमेदवारी आज दाखल केली आहे. त्यांनी देखील सांगितलं आहे की अ, संदेश सावंत यांचं काम आहे, भाजपचे तेथील अ, भाजपचे जे अ, नेते आहेत त्यांचे देखील तिथे काम आहे आणि भाजपला त्याचा फायदा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याबद्दल कसं बघता?
धन्यवाद त्यांचे, म्हणजे आमच्या कामाची दखल घेतली त्यांनी.
त्यांना सहकार्य आपलं असणार किंवा कसं काय काय सांगाल?
तर मी भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे, राणे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे. त्या कारणाने मी पक्षाचं काम कधी केलं नाही असं होतच नाही, तर मी पक्षाचंच काम करतो.
आपल्या नाटळ अ, जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उत्तम लोके यांनी देखील अ, फॉर्म भरलेला आहे.
कोण उत्तम लोक आहे?
उबाठा सेनेकडून उत्तम लोके यांनी आपला अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आज त्यांना स्वतःला त्या मतदारसंघातली पंचायत समितीचे उमेदवार भेटत नाही, तिथून व- दुसऱ्या मतदारसंघातनं कलमठमधनं नेऊन उमेदवार उभे करायला लागत असतील तर त्यांची काय अवस्था आहे तुम्ही पण बघितली पाहिजे.
साहेब, आता आपण म्हटलं होतं की पक्षहित अं, साधणारच पक्षासाठी काम करणार आपण कार्यकर्ता आहोत. अं, हरकुळमध्ये बघितलं तर अं, अपक्ष आणखीन उमेदवारी अर्ज दाखल, सुरेश सावंत असतील म्हणा, त्यानंतर मग अं, संतोष कोंडे यांचा सुद्धा अपक्ष उमेदवार अर्ज दाखल आहे.
बघा, तो त्यांचा प्रश्न आहे, ते माझ्यापेक्षा मोठे नेते असू शकते, त्यांना मला काय माहिती. सुरेश सावंत हे मोठे नेते आहेत, मी असं काय बोलू शकतो नाही. माझ्यापेक्षा वयाने पण मोठे आहेत.
त्यांनी खरं म्हणजे नाटळमध्ये सुद्धा अर्ज दाखल केला आहे आपला उमेदवार.
हो, असं असू दे ना, काय प्रॉब्लेम नाही. व्यक्ती स्वतंत्र आहे प्रत्येक. ठरवलं.